नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास कॅलंचूबद्दल सांगत आहे. हे पहा कॅलंचू, आणि कॅलंचूला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि चांगली भरपूर फुले येण्यासाठी त्याला ऑर्गॅनिक फर्टिलायझर दिले तर त्याला भरपूर फुले येतात, भरपूर कळ्या येतात. आणि कॅलंचूला कोणते फर्टिलायझर दिले, कॅलंचूला फुले कधी येतात हे पूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पहा कॅलंचू. कॅलंचूला थंडीच्या दिवसात भरपूर फुले येतात. डिसेंबर जानेवारीमध्ये त्याला कळ्या येतात आणि त्या कळ्या भरपूर फुलण्यासाठी जानेवारी, फेब्रुवारी आणि काही काही वेळेस मार्च महिना पण येतो. हे पहा माझ्या ह्या कॅलंचू जास्त उन्हात नाही, त्यामुळे तो आता भरपूर फुललेला आहे. आणि जर तुम्ही ते उन्हात जर ठेवले, दिवसभर ऊन लागेल अशा ठिकाणी जर हे कॅलंचूचे झाड प्लॅन्ट ठेवले तर त्याला डिसेंबर जानेवारीमध्येच भरपूर फुले येतात. आणि जर ते सेमी शेडला असेल तर त्याला फुले येण्यास उशीर होतो, पण भरपूर फुले मात्र येतात. हे पहा, असे गुच्छा गुच्छाने फुले येतात, गुच्छा गुच्छाने हे कळ्या आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी कळी आलेली आहे आणि ती कळी चांगली फुलण्यासाठी आपण एक ऑर्गॅनिक फर्टिलायझर देणार आहोत. आणि हे कॅलंचूचे फूल फुलल्याच्या नंतर एक महिनाभर आपल्याला आपल्या झाडाला दिसते. भरपूर फुले आणि छान असे दिसणारे हे प्लॅन्ट आहे. हे प्लॅन्टची केअर जास्त करण्याची गरज नाही, कारण त्याला जास्त पाणी किंवा जास्त खतेही द्यायची गरज नाही. ते वर्षातून एक वेळेस फ्लावर देतात आणि ते भरपूर फ्लावर देतात. यासाठी आपण आपल्या गार्डनमध्ये कॅलंचू ॲड करा. आणि कॅलंचू हे प्लॅन्ट खूप सुंदर दिसणारे प्लॅन्ट आहे. थंडीच्या दिवसात भरपूर फुले देणारे प्लॅन्ट आहे. आणि एक वेळेस आपण आपल्या गार्डनमध्ये कॅलंचू लावले तर आपल्याला ते वर्षभर फुले देत राहते. कधीच ते जास्त खराब होत नाही, जास्त केअर करण्याची गरज नाही. आणि आपल्याला एका प्लॅन्टपासून अनेक प्लॅन्ट पण तयार करता येतात. आणि एक वेळेस आपण आपल्या गार्डनमध्ये कॅलंचू आणले तर आपल्या गार्डनमध्ये नेहमीसाठीच कॅलंचू राहते. आणि हे कळ्या फ्लावरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी का द्यायचे, कोणते फर्टिलायझर द्यायचे मी ते पुढे सांगणार आहे. आपल्या किचनमध्येच असणारी मोहरी, त्या मोहरीचे आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझर तयार करू शकतो. हे पहा, ही मोहरी ही मिक्सरमधून बारीक केलेली आहे आणि ती एका ग्लासमध्ये टाकून एक ग्लास पाण्यात टाकून ती रात्रभर भिजत घालायची आहे. रात्रभर भिजत घातल्याच्या नंतर ते डायल्यूट करून आपण आपल्या कोणत्याही फुलाच्या झाडाला देऊ शकतो. तुम्ही मोगरा, गुलाब, जास्वंद, कोणत्याही फुले देणाऱ्या मधुमालती किंवा कॅलेंचो असे छोटे छोटे फ्लावर असणाऱ्या प्लॅन्टला पण आपण जर हे दिले तर जास्त संख्यात आणि भरपूर असे फुले येतात. यासाठी आपण हे ऑरगॅनिक फर्टिलायझर दिले तर खूप असा फायदा होतो. त्याला आपल्याला विकत घेण्याची गरज नाही किंवा खर्च करण्याची गरज नाही. हे नंतरही आपण पाणी टाकून दुसऱ्या वेळेसही दुसऱ्या प्लॅन्टला आपण हे देऊ शकतो. एक चमचा मोहरीत आपण एक 5-6 प्लॅन्ट तरी त्यांना आपण हे लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो. लिक्विड फर्टिलायझर देता वेळेस आपण ते डायल्यूट करून घ्या. एक ग्लास पाणी लिक्विड फर्टिलायझर असेल तर त्यात 10 ग्लास पाणी टाका आणि हे लिक्विड फर्टिलायझर आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने आपल्या कुंडीला द्या. म्हणजे आपल्या कुंडीतील कळ्या छान फुलतील, भरपूर फुले येतील आणि बऱ्याच दिवस ते फुले राहतील. हे जर लिक्विड फर्टिलायझर आपण आपल्या प्लॅन्टला दिले तर त्याला नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस या तिन्ही घटकाची गरज लागत नाही, कारण हे तिन्ही घटक या लिक्विड फर्टिलायझरमध्ये असतात. म्हणजे त्याला NPK आपण जर दिल्याच्या नंतर जो फायदा होतो तो फायदा आपण हे लिक्विड फर्टिलायझर दिले तर होतो. यासाठी आपण हे घरी तयार केलेले लिक्विड फर्टिलायझर दिले तर आपल्या प्लॅन्टला खूप सारा फायदा होईल. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.